दिला नाही का? महाराज आनंदी आनंद झाला. महाराज एवढा आनंद झाला.
हे आत्तावानी उभं लावू का?
वाटी ताटी सुंटवडे. महाराज सुंटवड्याचा प्रसाद केला, सर्वजणी वाहू लागल्या, आनंदी आनंद झाला.
आता सगळे पब्लिक आणतो बे.
आला.
होय.
आणि नंतर महाराज कृष्ण थोडा मोठा झाला.
सगळे
मोठा झाला. कृष्ण थोडा मोठा झाला, रांगू लागला. रांगत रंगणी चोरीत लोणी धावणी धरती गवळणी, नाही का? खेळू लागला. आणि तेवढ्यात महाराज पुतना आली. पुतनाची गोष्ट काल मी तुम्हाला सांगितली, आज पुन्हा सांगायची गरज नाही. पुतना आली, कृष्णाला मारायचा प्रयत्न केला, पण महाराज कृष्णाला तिलाही संपवलं. पुतना गेली बामण भटाला. बामण भटाची कथा भागवतात नाही महाराज, पण ती नामदेव महाराजच्या कथेत वर्णन केलेली आहे, म्हणून काल्यात आपण ती कथा सांगतोच. बामण भटाला म्हणला, मी या मुलाचं जातक पाहतो, नाही का? जातक पाहतो म्हणला. आणि बायाला सर्वात जास्त गोष्ट आवडते काय? आपल्या मुलाचा हात पाहणं, नाही का?
हो.
बायाला सवय असते, कोणती बाई म्हणजे मग हात पहा. आणि ते सांगणारे बायासारखे हुशार असतात. त्या बाईची मनस्थिती बरोबर नसली की ते सांगायला सुरुवात करते, बाई तुम्ही सर्वात चांगल्या, पण तुमच्या विरोधात लोक जास्त आहे. आता विरोधात असतातच.
हो.
तुम्हाला कोणी बरं बोलत नाही, तुम्हाला शेजारी चांगलं म्हणत नाही, शेजाऱ्याला तुमचं बरं दिसत नाही, ह्या गोष्टी असतातच. त्या बाईला बरोबर पटते. पुन्हा सांगते, बाई तुमच्या दारा शेतात एक लिंबाचं झाड आहे, तिथं एक वारुळ आहे. आता लिंबाचं झाड, वारुळ या गोष्टी वावरात असतात. पुन्हा एक सांगते, तुमच्या शेतामध्ये एक तुमचा पूर्वज कोणीतरी फिरतंय, असा मोठा भला नाग आहे, त्याला तुम्ही मारू नका. आता शेत म्हणल्यावर सर्प राहणारच नाही का?
हो.
आणि ते आपल्याला बरोबर पटते. स्त्रियाचा स्वभावच आहे नाही का? ते हातात महाराज कर्म हातात लिहिलेलं असते का? हो, बरोबर आहे. कर्म हातात असते, पण ते लिहिलेलं नसतं. कर्म म्हणजे तुम्ही जे काम केलं हातानं, तेच तुमचं कर्म असते, नाही का? तुम्ही चांगलं काम केलं, चांगलं कर्म केलं, त्याचं फळ चांगलं, नाही का? आता मी कीर्तन करायलो, माझ्या हातानं कीर्तन करायलो, तुम्ही माझ्या पाया पडणार. मी जर उद्या कोणाचा बूट किंवा थैली चोरून नेली तर जोड्यात मारणार. या हातानं थैली उचलली कोणाची तर? कारण महाराज कर्म हे हातात असते, म्हणून चांगलं कर्म केलं पाहिजे. कर्म वाईट जीवनात कधीही करू नाही.
नाही.
महाराज हात दाखवला आणि ते बामण भट जरा वेगळाच माणूस होता महाराज. त्याला कृष्णाचा आनंद सहन नाही झाला. ते म्हणला, बाई सांगतो तुला, हे मूळ नक्षत्रावर जन्माला आला आणि आला होता. ही गोष्ट खरीच आहे. मूळ नक्षत्रावर जन्माला आलाय, हा तुमच्या कुळाचा नाश करेल, ही गोष्ट खरीच आहे. 56 कोटी यादव एकही ठेवला नाही. आम्ही राहिलो कसे राहिलो ते? 56 कोटी यादव होते ना, सर्व संपवले, सर्व खरं सांगितलं. आणि मग महाराज विषय काय झाला? ती बाई हुशार, बोलू नका, बोलू नका, शांत बसा. आजी, चष्म्यावाली आजी, बोलू नका, काहीच बोलू नका आता. 10 मिनिटं मला बोलू द्या, मग तुम्हीच बोला. काय झालं? सांगितलं, कृष्ण वाईट आहे, शिव्या दिल्या, सर्व झालं, त्यानं सहन केलं. पण मग त्याची आई आली, यशोदा म्हणते, अहो गर्गाचार्य आले होते अगोदर, त्यांनी पूर्ण पाहिलं, जातक पाहिलं, तर त्यांनी सांगितलं कृष्ण फार चांगला आहे, फार गुणवान होणार आहे, पुढे राजा होणार आहे. तेवढ्यात ते काय म्हणाला, त्याला काय अक्कल आहे? म्हणून म्हणते बामण भट म्हणला, गर्गाचार्याला अक्कल नाही, देवाला भक्ताचा अपमान सहन होत नसते. हा. तुम्ही अपमान कोणाचाही करा, पण साधूचा अपमान आयुष्यात कधी करू नका.
नाही.
अपमान केला आणि महाराज देवानं आज्ञा दिली, ते पाटावर बसला होता ना, होता बैसकेचा पाट, तेणे घेतला उच्चाट. पाट आकाशात गेला, गर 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 फिरला फिरला आणि महाराज उलटा पडला खाली. बामण भट खाली पडला आणि मग पाटाची भावकी जमा झाली नाही का? भांडण लागल्यावर मदत करणारे बेलणे कोळपाट सर्व सर्व धावले, एवढा मारला, एवढा मारला, धोतर नेसलं होतं, सर्व सुटून गेलं नाही का? जानवे तुटले, पंचांग फाटले, धोतर
धोतर गळाले डोंगर.
जानवं तुटलं, पंचांग फाटलं, पळायची सोय राहिली नाही का? म्हणून धोतर नेसणाऱ्याला सावध राहायला लागते नाही का? धोतर नेसणाऱ्याला कसं वागता येत नाही, कारण पळता येत नाही ना. पॅन्टवाला पळते, एखादा पॅन्टवाला गेटवर जवळ पळत गेला, मागून लोक मागे लागले, त्यानं पॅन्ट वडली, ते खाली पॅन्ट निसटू देते, तसंच पळते. धोतराला नाही पळता येत. धोतर अटकते राजा. पण धोतर नेसणाऱ्यांनी सावध राहिलं पाहिजे नाही रे बा? फार कठीण काम आहे, म्हणून तर कोणी धोतर नाही नेसत. धोतर नेसणं कोणाला आवडते, प्रत्येकाला वाटते आपण धोतर नेसावं, पण जमते का हो?
नाही.
धोतर नेसल्यावर लय पद्धतशीर चालायला लागते.
हो, नाही.
चाकोरीत चालायला लागते, फार कठीण असते महाराज. त्याचं जानवं तुटलं, पंचांग फाटलं, धोतर गळालं, जीवानं मारलं नाही. का नाही मारलं? तर ते साधू होऊन आलता म्हणून. महाराज, नुसतं साधूचं सोंग केलं तरी बी देव त्याच्यावर कृपा करते नाही का?
हो.
तर आपलं काय सोंगच आहे ना आपलं? खरी भक्ती नाही. आपलं सोंग जरी आहे तर आपण साधूचं सोंग केलं तर एवढा लोक आदर करतात. जर आपण खरी भक्ती केली तर काही नाही होणार बापू. काय नव्हे केले एका चिंतिता विठ्ठले, काही होऊ शकते नाही का?
हो.
महाराज, तो पळून गेला, अनेक लीला केल्या आणि कृष्ण थोडा मोठा झाला, रांगू लागला आणि हळूहळू गवळणीसोबत खेळू लागला. खेळता खेळता थोडा मोठा झाला आणि अनेक मंडळी जमा केली. म्हणले, गड्या, तुम्ही तंदुरुस्त नाही, तंदुरुस्त माणूस पाहिजे ना. सोंगडी कसे तंदुरुस्त असले पाहिजे, सोंगडी मनानं मोकळे असले पाहिजे. फार फार कठीण काम आहे. फार दूषित श्रोता जर समोर असला ना, तर वक्त्याचा सर्व रंग निघून जात असते, नाही का? दूषित नसलं पाहिजे, आनंदित असलं पाहिजे. तुम्ही आनंदित व्हा. आणि म्हणले, मग यासाठी काय करू? म्हणले, आपण दही दूध खाऊ. सर्व म्हणले, कृष्णा, तुझ्या घरी दही दूध आहे, तुझ्या घरचंच खाऊ, कारण किती 9 लाख येऊ दे ना. कृष्ण म्हणला, तसं नसते राजा, इथं एकानं कोणी काही केलं तर त्याला आनंद मिळत नसते. इथं सार्वजनिक पाहिजे, नाही का? नोहे एकल्याचा खेळ, म्हणून मेळ मिळून. समजा आता उद्या तुम्ही सांगतो, आपण सर्वजण गेलो, एका माणसानं म्हणलं, या मठात तू राह, रोज ज्ञानेश्वरी वाच. बापू, राहता का तुम्ही?
नाही.
10,000 दिले तरी राहत नाही. कारण देव हा माणसातच असतो, म्हणून माणसाने माणसाशी माणसासारखं वागलं पाहिजे. देव दुसरा नाही, पाहायचं काम नाही, देव आपल्यातच असतो. महाराज म्हणले, आपण चोरी करू, मेळा मिळवू, नाही का? केले सोंगडी असे जमा. नांदेडहून आणले काही, यवतमाळहून आणले काही, महाराज किनवटहून आणले काही, संभाळपीठहून आणले, वाशिमहून आणले, हिंगोलीहून आणले, नाही का, बुलढाण्याहून आणले, एवढे लोक जमा केले. म्हणजे आता काय करायचं? आता चोरी करायची. महाराज बरं आहे, आम्हाला पंढरपूरला आणलं, चोरी करायला आम्हाला काय चोरायचं? चित्त चोरियेले नंदाचे, म्हणजे आपल्याला देवाचं चित्त चोरायचं.
हा?
नाही का?
हो.
चित्त चोरियेले नंदाचे नंदने. महाराज काढली गँग, सर्व निघाले. फिरता फिरता रोज एका घरी चोरी करू लागले. आणि एक दिवस महाराज सर्व गवळणी येऊन सांगायच्या, यशोदे ग तुला येईल राग ग, तुझ्या कान्हाला काहीतरी सांग ग. आता रोज सांगायचे, रोज रोज एक गवळण आली, एक गवळण आली, धावतच बापू पळतच आली. म्हणली, यशोदे, 100 वेळा सांगलं गड्या, तुझा मुलगा सुधरत नाही. म्हणली, काय केलं आता सांग. म्हणली, परवा आला आमुच्या घरा, परवा आला आमुच्या घरा, दारी निजला होता म्हातारा, घेऊन ताकाचा या डेरा, सैरात्यावरी फोडिला. परवाच्या दिवशी तो कार्टा आला, आमचं म्हातारं दारात झोपलं होतं, ताकाचा डेरा आणला, त्याच्या पोटावरच फोडला. आणि म्हातारा होता महाराजावानी मोठा झोपलेला माणूस, म्हातारा, ताकाचा डेरा त्याच्यावर फोडला. पण ती बाई हुशार होती. म्हणली, यशोदा म्हणली, बाई, म्हाताऱ्याला घरात झोपू द्यावं, लेकरं रस्त्याने खेळतात. बाई हुशार होती, म्हणजे बाई म्हणली, केवढे घर म्हाताऱ्याने बांधलं तर म्हाताऱ्याची जागा दारीच आहे. नाही बाबा?
हो.
कोणताही म्हातारा असू द्या, म्हाताऱ्याची जागा बास कुठे राहते? दारी. घरात नाही बापू. केवढे घर बांधा तुम्ही, दारी निजला होता म्हातारा. त्या काळातले म्हातारे दारीच. आणि आताचे म्हातारे ओट्यावरच हो. विठाला विठाला. ताकाचा डेरा आणला, म्हाताऱ्याच्या पोटावर टाकला. बरं झालं म्हातारा मेलं नाही. अर्धा रोज गवळणी सांगू लागले, पण एक गवळण भारी, ती गवळण भारी. म्हणजे कृष्णा बायाला सर्व जमा केला, म्हणजे तुम्ही पागल आहे का? मी एका दिवसात त्या कृष्णाला सरळ केल्याशिवाय राहत नाही. उद्या त्याची सोय लावते महाराज. सर्वजण जमा म्हणजे काय करायचं? जाऊन सांगा म्हणे कृष्णाला माझ्या घरी. साधीबाई एका मी ठरलं. कृष्ण म्हणला संध्याकाळी आज तुझ्याच घरी. म्हातारीनं म्हाताऱ्याला बापू भाकरच दिली नाही. जेवण करू नका तुम्ही, लवकर झोपी जाता. म्हातारा बसला, एक एकूण म्हातारी काडी घेऊन बसली, मुलं बसली, सुना बसल्या, सुना आणि मुलं झोपून गेली. कोण जागी राहणार, काम करणार माणसं, पण म्हातारा म्हातारी, म्हातारा डुकली द्यायचं की म्हातारी तिकडून बोलायची, जागे आहे का नाही? हे पुन्हा ताईट व्हायचं. अरे बाबा नाही जमत. रात्रीचे 12 वाजले बापू, देवानं ये ना सोंगडी घेऊ आणि यायला झोप लागणे संगच झोपले. कृष्णाला पंगत बसली. आता मिटलं होतं ना काम, दही दूध काढलं, डेरे खाली काढले, पंगत बसली, जेवायला सुरुवात करायची. आणि पेंद्या म्हणला गड्या तसं जेवत नसतात. म्हणले मग अरे जेवायचे म्हणलं श्लोक म्हणायला लागते ना राजा. सांगा, चोरी करायला गेली, चोरी करताना श्लोक असते का?
नाही.
पण ते पेंद्याला याची देवाला हे करायचं होतं, दाखवायचं होतं ना. पेंद्याला काय करायचं होतं? कृष्णाला मार घालायचा होता. पेंद्याला लगेच श्लोक म्हणला, वदनी कवळ घेता नाम घ्या श्री हरीचे. श्लोक म्हणला आणि म्हातारी उठणं सोबतच. म्हातारी धावतच आली, धावत म्हातारी मारते तेवढ्यात कृष्णानं दिवा विझवला. पेंद्या सर्व पळून गेले, कृष्ण सापडला. म्हातारीने हाताला पकडला, म्हणजे आता तुला सोडतच नाही, कारण अनेक जन्मापासून तुला पाहायला वाट पाहू लागली, तू भेटला नाहीस, आताच तर भेटलास राजा, आता मी तुला सोडणार नाही आणि सोडू सुद्धा नाही. बऱ्याच दिवसांनी मिळाला ना महाराज. बहुत जन्मांती जोडी लागली हाती. एवढ्या दिवसांनी आपल्याला मिळाला ना तो नाही सोडायचा, सोडत नाही. म्हातारी दिवा विझवलेला अंधार. म्हाताराला म्हणला जाऊ दे, नंदराजाचा मुलगा आहे, राजाचं पोरग आहे, काही घेणं नाही, एकदाच सोडून दे. ती म्हणली सोडत नाही. हा म्हणला सोड. महाराज एवढी हात सोडा सोडी सुरू आहे, तेवढ्यात कृष्णाने काय केलं, अलगद आपला हात काढून घेतला आणि म्हाताऱ्याचा हात म्हातारीच्या हातात देऊन टाकला. तिला वाटायला कृष्णच आहे माझ्या हातात. तिला मिळत नाही ना, देवभान विसरली ना ती, देवाला काय नाही करत. तिला वाटलं कृष्ण. म्हातारा म्हणाला सोड. ती म्हणली आता काही झालंच करू नाही, तुझ्या मायजवळ नेल्याशिवाय सोडत नाही. ते म्हणला माझी माय मरून 20 वर्ष झाले.
पण म्हणते म्हातारा. तरी ती भानावर नाही राहिलं बाबू. तिनं म्हाताऱ्याला धरलं, सकाळी ओढतच आणलं. सर्व गावातले लोक पाहू लागले. म्हणले, म्हातारी पागल झाली का राजा? नवऱ्याला घेऊन झाली ओढत. नवऱ्याला ओढत चालवलं. ते म्हणत, अहो सोड, तुला कळत नाही मला कुठं न्यायली? मुका वस्तू माझ्याजवळ नेल्याशिवाय सोडत नाही. कोणाला म्हणते?
म्हातारा.
म्हातारा. तिला वाटते ना हातात कृष्णच आहे. तिथं दारात गेली, गेटवर गेली, यशोदे लवकर बाहेर ये, आता तुला माल मुद्द्यासहित चोर पकडून आणलाय. महाराज, यशोदा घाबरून गेली, बाहेर आली. काय झालं काय नाही, कारण रोजच खोडी होती ना. यशोदा बाहेर येताना कृष्ण आताच बसलेला होता चौकात. म्हणलं, आई कुठं चालली? म्हणले, बाहेर. मला कडेवर घे. आले तर आई बाहेर चालली की धावते माग, कडेवर घे. अरे बाबा थांब जरासं. नाही नाही, घे. कडेवर घेतलं, यशोदा अशी काखत घेतलं लेकरू, दारात आली. यशोदेने त्याच्या डोक्यावर असा पदर टाकला. कारण पहिल्या बाया लेकराच्या अंगावर काय टाकायच्या? मायेचा पदर टाकायच्या. आता पदर राहिला ना, ज्या बाईने गाऊन घातला, काय टाकावं लेकराच्या अंगावर? जुना होता, त्याला मायेचा पदर म्हणतात, मायेचा पदर नाही का?
हो.
मायेचं पांघरून असते ते. आता मी पाहिलं जीन्स पॅन्ट घातलेली आई, लेकरू जवळ, त्याच्या अंगावर पदरही टाकाय नाही, काहीच नाही. पदर टाकला यशोदेने अंगावर, कृष्ण नेला जवळ. तिनं पाहिलं नाही तर, यशोदे पाय तुझा मुलगा मालमुद्द्यासहित मी पकडून आणलाय. यशोदा म्हणते, कुठे? हे काय का म्हणले, माझ्या हातात आहे. हातात आहे म्हणल्याबरोबर कृष्णानं त्या पदराच्या आडून तोंड काढलं. म्हणले, काय झालं आजी? कोण म्हणते? कृष्ण. महाराज, काय झालं आजी म्हणल्याबरोबर तिच्या लक्षात आलं, कृष्ण तर इकडे आहे, मग आपल्यासोबत कोणी? मागं करून पाहिलं, म्हातारं होतं. म्हणले, तुम्हाला काय अक्कल आहे का नाही? इथे बी आलेच का? ते म्हणलं, तुलाच आणलं ना बाई. जाऊ दे, अशा प्रकारे अनेक लीला केल्या. महाराज, काल्याचं कीर्तन म्हणजे फार आनंद मिळत असते. वेळेच्या अभावी लीला केल्या. यशोदा म्हणजे, कृष्णा आता इथं नको राहू, उद्या जाईल ना, सवे घेऊन ये. मग गोपाळ जमा केले, काळी घोंगडी, हातामध्ये काठी, नाही का? महाराज, काळी घोंगडी घेऊन भगवान परमात्मा निघाला, गाई घेऊन निघाला. सर्व गाई यमुनेच्या तीरावर नेल्या आणि तीरावर गेल्याच्या वृंदावनात गेला आणि सुंदर बासरी वाजवू लागली, नाही का? कृष्णाने बासरी वाजवली. वृंदावनी वेणू कवनाचा माय वाजे, वेणू नादे गवल धनु गाजे, पुच्छ पसरोनी मयूर विराजे, मज पाहता भासती यादवराजे. गवळणी म्हणाल्या, एकमेकीला सांगायला, सखी, तिकडे जो बासरी वाजवतो ना, ती अप्रतिम सुंदर बासरीचा ध्वनी आहे ना, तो दुसरा कोणी नसून माझा भगवान परमात्माचा आहे.
महाराज, बासरी कोणाला नाही वाजवत आहे. हे शरीर म्हणजे आपली बासरी आहे नाही का? बासरीला 9 ठिकाणी छिद्र असतात आणि एक मोठं छिद्र असते डाव्या ठिकाणी, वाजवायच्या ठिकाणी. या शरीराला किती छिद्र आहेत महाराज? कान्होबा तुझी घोंगडी चांगली, आम्हासी का दिली नवा ठाई फाटून गेली, ती तू आम्हासी दिली नाही का?
वांगुली.
9 जागेवर फाटकं शरीर देवानं आपल्याला देऊन टाकले महाराज. पण ही वाजवते कोण? ही बासरी कोण वाजवते? आता हे माझं शरीर आहे, मी बोलायलो, हे कोण बोलवायला लावायला? देव. ज्यावेळेस देवाने बासरी वाजवणं बंद केली ना, मला उभं करण्यासाठी 5 माणसं लागतात. का? जोपर्यंत देव बासरी वाजवतो तोपर्यंत हे शरीर चालते. त्यानं बासरी बंद केली की घरचीच माणसं म्हणतात, भुकाचा टाइम झाला, लेकरं बाळ हे, भूक यायलाच लागते. भूक कोणाला लागते बाबू? माणूस मेला ना, त्यालाच भूक लागते. शेजारी ते बंद करा, लवकर तयारी करा, लेकरं बाळ आहे भूकची. भूक कोणाला असते? म्हणणाऱ्यालाच लागते. लेकराचा काही प्रश्न नाही, पण मला त्या लवकरच काढतात. का? का करतात? तर त्याची बासरी वाजवणं बंद झाली म्हणून. महाराज, जोपर्यंत इतकी सुंदर देवानं बासरी वाजवली, अनेक लीला केल्या. यांच्या म्हणला, कृष्णा, आता गड्या जवळपास टाइम बराच झाला नाही का? बासरी वाजवून वाजवून थकला, 11:45 वाजले. कृष्णा, आता असं कर गड्या, आता आम्हाला भूक लागली. खाल्ली बार पोटी भूक, काय कीर्तनाचे सुख नाही का? आता भूक लागल्यावर काही नाही. कृष्णा, आता आम्हाला जेवायचं. ते मला जेवायचं तर घरून आणायला लागते, इथं आयतं खायचं नाही. खाला काय? आयतं खायचं नसते. प्रत्येकानं आपापली शिदोरी आणा, प्रत्येकानं आपापलं कर्म आणून इथं सोडलं पाहिजे. प्रत्येक जण घेऊन या. महाराज, बोबडे आला. बोबडे म्हणला, कृष्णा, माझ्याकडे काहीच नाही गड्या. देव म्हणला, काही नसलं तरी पण काही घेऊन ये, रिकामी हाताने येऊ नको. ते घरी गेलं बापू, पहिला स्तोत्रा बोलणारा बापू, स्तोत्रा बोलू बोलला, आई, कुलूपनानं मला पाठवलं. म्हणजे काय? काहीतरी दे. आणि ती म्हणली, चंडाळ, आपल्या घरात काहीच नाही, अन्नात तकण नाही, काही पण दे. आणि मग महाराज, त्या बाई नेमकंच ताक आणलं होतं. दुसऱ्याच्या घरून ताक आणलेलं. म्हणले, ताक हे गड्या. म्हणले, ताक दे. ती म्हणली, घेऊन जा. द्यायचं कशात? त्या काळात भांडेच नव्हते हो. लोक नरोट्यात ठेचा ठेवायचे जुन्या काळात, पाहिलं असेल तुम्ही. नारळाची नरोटी असते ना, त्याच्यात ठेचा शेतात न्यायच्या बाया पहिल्या. आता झालं हे, आता हे डबे आणि हे किचन पान हे काही नव्हतं पहिलं. महाराज, ती म्हणली, काहीच नाही, कशात देऊ? त्या काळात पुन्हा बॉटल नव्हते पाणी प्यायचे, नाही का? हे आता निघालं. बॉटल बिटल काही नव्हती पाणी प्यायची. जायचं कुठं, पाणपोई असली तर पाणी प्यायचं, पुन्हा पुढे निघायचं. काही सुविधा नव्हती. म्हणले, बाबा, काहीच नाही ना, कशात देऊ ताक?
ती म्हणला काही कर पण ताक दे. ती म्हणली काय तुझ्या तोंडात देऊ का? रागात बोलली नाही. त्यांना तोंडच बसलं, म्हणजे टाक माझ्या तोंडात. मारा ताकात तो तोंडात ताक टाकलं बापू आणि जे पळत सुटलं, काल हातातून जाईल म्हणून एवढं पळत सुटलं, घामाघूम झालं. उन्हाळ्याचे दिवस, एवढ्या घाम आला त्याला, पळत सुटलं, सर्दी झालेली, जारचं पाणी पिऊन पिऊन नाही का आवाज बसलेला, दोन्ही नाकातून गंगा यमुना वाहू लागल्या, तोंडात ताक, पळत सुटलं. तिथे गेल्यावर सर्व गोपाळांनी पाहिलं, म्हणले आता हे सोंग आलं, आता काय खरं नाही. सर्वांनी बाजूला रस्ता दिला आणि कृष्ण भगवान परमात्मा सर्वांच्या मधात बसलेला होता. हे पळतच गेलं आणि तिथं बोलायची सोय नाही, कारण तोंडात ताक होत. महाराज, ज्याला परमार्थ कळाला ते बोलतच नसते, जे बोलते त्याला परमार्थ कळाला नाही असं समजायचं नाही का. परमार्थ जो माणूस आला ना, त्याला परमार्थाची जाणीव झाली, त्याला दोन रट्टे मारले तरी तो माणूस बोलू शकत नाही. आणि जो परमार्थात येऊन बोलते, आपण समजायचं त्याला अजून परमार्थ कळालेला नाही. तो काहीच बोलत नव्हता आणि हाताने सांगत होता, असं करत होता, कृष्णा तोंड उघड. बाकीचे तर पळूनच गेले राजे होते. आता ते शंभून त्याचा घाम पाहिला, सर्व पळाले. कृष्णाने आनंदाने तोंड उघडलं, डोळे बंद केले आणि त्या बोगड्यानं ते ताक आणलेलं तोंडात सर्व महाराज सर्दी सहित कृष्णाच्या तोंडात टाकून दिलं. गवळी यांची ताक पिरे कोण पोरे चांगली. महाराज, देवाला काय पाहिजे? देवा कारणे भाव तस्मा, देवाला दुसरं काही नलगे, एक भावाची कारण तुका म्हणे आन विठोबाची. अशा प्रकारे देवाला फक्त भाव आवडतो. सर्व गोपाळ जमा केले आणि सर्व बसवले आणि भगवान परमात्म्याने काला केला. आता एकदा माऊलीचं भजन होईल, काल्याचं संकीर्तन होईल आणि सेवेला
विठोबा. ज्ञानेश्वर.